मेघाच्या नवऱ्याचं निधन झालं आणि त्यांच्या घरात गरिबी आली. नवरा मेल्यानंतर तिच्या जवळच्या लोकांनी तिची साधी विचारपूससुद्धा केली नाही. एक दिवस तिचा भाऊ लंडनवरून तिला भेटायला तिच्या घरी आला. मेघा तिच्या मुलाला म्हणाली, समोरच्या दुकानात जाऊन मामासाठी कोल्ड्रिंक्स घेऊन ये. तिचा मुलगा दुकानात गेला आणि म्हणाला, मला कोल्ड्रिंक्स द्या, माझ्या न पैसे नंतर देते म्हणाली. मुलगा दुकानात गेल्यानंतर मेघा तिच्या भावाशी गप्पा मारत बसली. थोड्याच वेळात मुलगा घरी परत आला आणि त्याच्या आईला म्हणाला, आई, त्या दुकानदाराने मला मारलं आणि म्हणाला तुझ्या आईला सांग अगोदर पहिली उधारी दे, नाहीतर आज रात्री तुमच्या घरी येऊन सगळी उधारी वसूल करीन म्हणावं. हे ऐकून मेघा डोक्याला हात लावून खाली बसली. अमित वाईट नजरेने मेघाकडे बघत म्हणाला, एवढ्या उन्हात कुठे निघाले आहेस? हे ऐकून मेघाने डोळे वटारून त्याच्याकडे बघितलं. तसा तो हसायला लागला आणि विषय बदलत म्हणाला, मी तर असंच विचारत होतो. मेघा त्याच्या अशा फालतू वागण्याला कंटाळून गेली होती. तिने दार वाजवलं तसं तिच्या आठ वर्षाच्या मुलीने दार उघडलं. तिचा नवरा या जगातून काय गेला सगळ्यांनी त्याचं खरं रूप दाखवायला सुरुवात केली. कोण आपलं, कोण परकं, कोणीच आधार दिला नाही. फक्त डोक्यावर असलेलं छप्पर स्वतःच होतं. हीच फक्त तिच्यासाठी सुरक्षित जागा होती. तिची थोरली मुलगी आठ वर्षांची आणि दोन जुळी मुलं पाच वर्षाची होती. मेघा तिच्या मुलांना घरात एकटं सोडून जवळच्या मोठ्या श्रीमंत घरात काम करायला जात होती, म्हणजे घर खर्च भागवू शकेल. तसं तर मेघाचा भाऊ लंडनला नोकरी करत होता. तसं तर मेघाचा भाऊ लंडनला नोकरी करत होता. तिच्या माहेरची परिस्थिती पण चांगली होती. पण कधी तिच्या वहिनीने विचार केला नाही की विधवा असहाय्य नंदेला मदत करावी, तिच्यावर दया दाखवावी. एकुलत्या एका बहिणीचा नवरा मेल्यानंतर तिच्या भावाला फोन करून तिची हालहवा जाणून घ्यायची काहीच गरज वाटली नाही. ती तिची मुलं कशी आहेत, त्यांना कुठल्या गोष्टीची गरज आहे का, याच्याशी त्याचं काही देणं घेणं नव्हतं. मेघाने दोन्ही मुलांच्या हातात चॉकलेट बघितली तसे आश्चर्याने तिच्या थोरल्या मुलीला विचारलं, नेहा बाळा, ही चॉकलेटं कुठून आली? नेहा म्हणाली, आई, ते समोरच्या दुकानातले काका घरी आले होते, त्यांनी ही चॉकलेटं दिली आहेत. हे ऐकून रागात मेघाने तिच्या मुलीच्या कानाखाली वाजवली आणि म्हणाली, तुम्ही ती विकत घेतली होती, त्याचे पैसे दिले होते, मग दुसऱ्या कोणीतरी दिलेली चॉकलेट कशाला घेतली? आईने मारल्यामुळे नेहा रडायला लागली आणि दोन्ही मुलं घाबरून लपून बसली. मेघाने मुलांच्या हातातून चॉकलेट घेतली आणि दुकानात जाऊन अमित समोर टेबलवर ठेवली आणि रागात त्याला म्हणाली, इथून पुढे माझ्या मुलांना काही देण्याचा प्रयत्न केला तर मी सगळीकडे आरडाओरडा करेन. कुणाला विचारून तू माझ्या मुलांना फुकट चॉकलेट दिली?
अमित म्हणाला, तुला काय झालं? एवढ्या मिरच्या का झोंबल्या आहेत तुला? लहान मुलं आहेत आणि वरून अजून बिचारी अनाथ पण आहेत. अशा मुलांवर खर्च केल्यावर देव दुपटीनं देतो. मी तर चांगलं काम करत आहे, मग तुला वाईट का वाटत असतं? असं बोलताना त्याच्या डोळ्यात हवस आणि त्याच्या चेहऱ्यावरचा फाजीलपणा स्पष्ट दिसत होता. मेघा काही लहान मुलगी नव्हती जो त्याच्या बोलण्याचा अर्थ समजू शकत नव्हती. मेघा म्हणाली, इथून पुढं माझ्या मुलांवर उपकार करायची किंवा दया दाखवायची गरज नाही. जगात खूप अनाथ आणि असहाय्य लोक आहेत, त्यांच्यावर जाऊन उपकार कर. असं म्हणत मेघा घरी आली आणि मुलांवर ओरडायला लागली आणि म्हणाली, इथून पुढे कुणासाठीही दार उघडायचं नाही. सगळ्यात जास्त ती तिच्या थोरल्या मुलीला ओरडली. मेघा म्हणाली, तुम्ही असेच वागत राहिलात तर उद्यापासून मी बाहेरून कुलूप घालून जात जाईन. नेहा निरागसपणे तिच्या आईला म्हणाली, आई मला माहीत नव्हतं. ते काका म्हणाले मुलांना ही चॉकलेटं घ्या. तू बोलली होतीस कुणाला घरात घेऊन यायचं नाही, म्हणून मी बाहेर जाऊन चॉकलेट घेऊन आले. त्यांना आपल्या घरात येऊ दिलं नाही. मेघा म्हणाली, तू दार उघडायला नको होतं. तू स्वतःला बघितलं आहेस? त्याच्या कमरेला पण लागत नाहीस. त्याने तुला धक्का दिला असता तर तू काय केलं असतंस? मेघा खूप घाबरली होती, कारण आजकालचे वातावरण खूप वाईट आहे. लहान मुलांना घरात असं एकटं सोडणं खूप धोक्याचं आहे. पण मेघा तरी काय करणार? हीच तिची सगळ्यात मोठी मजबुरी बनली होती. मेघाच्या घरासमोर दोन दुकानं होती. त्यातला एक दुकानदार खूप चांगला माणूस होता आणि दुसरा दुकानदार अमित खूप फालतू नालायक स्वभावाचा माणूस होता. मेघा दुसऱ्या दुकानातून सगळं सामान विकत आणत असायची. अमितच्या दुकानाकडे बघत पण नसायची, कारण त्याच्या डोळ्यात हवस दिसायची आणि त्याची नजर सारखी मेघाच्या घरावर असायची. मेघा घरातून कधी जाते कधी येते यावर अमित लक्ष ठेवून बसलेला असायचा. मेघा बाजूच्या दुकानातून उधार सामान आणत असायची आणि तिला कामाचे पैसे मिळाले की जुनी उधारी देऊन चालू महिन्याचं सामान आणत असायची. असं सगळं चालू होतं. तिची मुलगी नेहा एकटी शाळेत जायची. ती शाळेत असायची तोपर्यंत मेघा घरात राहायची. लवकर लवकर घरातली कामं आवरून मुलांना जेवायला घालून नेहा घरी आली की तिला जेवायला देऊन मेघा कामाला जायची. जाताना नेहाला समजावून सांगायची, कुणी दार वाजवलं तर उघडायचं नाही आणि तुझ्या भावांची काळजी घेत जा. आई गेल्यानंतर नेहा आतून दार बंद करून घ्यायची. पण आता मेघाला मनातून भीती वाटायला लागली होती की अमित तिच्या मुलीसोबत काही चुकीचं करू नये. सुरुवात तो अशा छोट्या छोट्या गोष्टींपासूनच करणार. चॉकलेट देऊन मुलांना फूस लावेल, त्यांच्यासोबत काही चुकीचं केलं तर? या भीतीने मेघा आता घराला बाहेरून कुलूप लावून कामावर जायला लागली.
आज तिची मालकीण म्हणाली, त्यांच्या घरी पाहुणे येणार आहेत, त्यामुळे रात्री सगळी कामं आवरून मगच घरी जायचं. हे ऐकून मेघा म्हणाली, मालकीनबाई, माझी घरात लहान लहान मुलं आहेत, मला एवढं उशिरा इथं थांबायला जमणार नाही. हे ऐकून तिची मालकीण म्हणाली, असं असेल तर तू माझ्या घरचं काम सोडून दे, कारण जर तुला माझ्या पाहुण्यांची काळजी नाही, तुला फक्त तुझ्या कामाशीच काम ठेवायचं आहे, तर अशा बाईला मी घरातली कामवाली म्हणून नाही ठेवू शकत. हे ऐकून मेघाला टेन्शन आलं, कारण लोकांच्या घरची कामं करून तर ती तिच्या घराचा खर्च भागवत होती आणि दुसरं काम शोधणं खूप कठीण होतं, कारण नवीन कामवाल्या बाईवर लोक विश्वास ठेवत नव्हती. ती खूप टेन्शनमध्ये होती. रात्री घरी आली, कुलूप उघडलं आणि आत आली तर तिने बघितलं की तिची मुलं परत चॉकलेट खात बसली होती. तिने तिच्या दोन्ही मुलांना विचारलं की ही चॉकलेटं कुठून आली, तर तिची मुलं म्हणाली, त्या काकाने चॉकलेट भिंतीवरून घरात टाकली, ते काका खूप चांगले आहेत. मेघा मनात म्हणाली, नक्की या माणसाच्या मनात तरी काय चालू आहे. आणि दुसरीकडे ज्या घरात ती काम करत होती तिची मालकिनी पण नखरे दाखवायला लागली होती. कधी कधी पगार उशिरा द्यायची. आता तर तो दुसरा दुकानदार पण तोंड वाकडं करायला लागला होता. तो म्हणाला, हे बघा मेघाताई, अगोदर तुम्ही तुमची पहिली उधारी देऊन नवीन सामान घेऊन जात होता, पण आता तर मागची उधारी तशीच ठेवून नवीन सामान घेऊन जाऊन पंधरा दिवस झाल्यानंतर तुम्ही पहिली उधारी देत असता. असं केलं तर तुमच्यावर खूप उधारी वाढत जाईल. मेघा म्हणाली, काय करू दादा, ज्या घरात मी काम करते ते लोक महिना भरून गेला तरी पगार देत नाहीत आणि माझं सगळं घर त्या मिळालेल्या पैशातूनच चालते. तो दुकानदार म्हणाला, ताई, साधी सरळ गोष्ट आहे, मी तुम्हाला अजून जास्त उधार नाही देऊ शकत. मागची उधारी दिली की मग नवीन उधारी करत जा. याच दिवसात तिच्या वहिनीने तिची दोन्ही मुलं शाळेत पहिल्या नंबरनी पास झाल्यामुळे तिच्या घरात पार्टी ठेवली होती. तिने तिच्या सगळ्या पाहुण्यांना बोलवलं होतं, फक्त तिच्या नंदेला आणि तिच्या मुलांना सोडून. एकाच गावात राहत होते. खूप मोठी पार्टी ठेवली होती. गावातल्या खूप बायकांनी मेघाला विचारलं, तुझ्या बहिणीने एवढी मोठी पार्टी ठेवली आहे, पण तुला का नाही बोलवलं? तू तर त्यांची एकुलती एक नणंद आहेस ना? बायकांचं बोलणं ऐकून मेघा खोटं बोलली. ती म्हणाली, मला वहिनीने बोलावलं होतं, पण माझी तब्येत ठीक नव्हती म्हणून मी आले नाही, अजून दुसरं काही कारण नाही. मेघाने तिच्या वहिनीचा मान राखला होता, पण तिची मुलं हट्ट करायला लागली की आम्हाला पण मामीच्या पार्टीत जायचं आहे, तिथं खूप छान जेवायला मिळेल. मेघाने फक्त घरात डाळ भात बनवला होता, तर कधी कधी चटणीसोबत मुलांना जेवायला घे देऊन त्यांचं पोट भरत असायची. यापेक्षा जास्त चांगलं करून मुलांना खायला घालायची तिची लायकी नव्हती.
बिचारी मेघा वहिनीच्या घरी कशी जाणार, कारण तिच्या वहिनीने तिला तिच्या घरी बोलावलंच नव्हतं. त्यामुळे ती मुलांवर ओरडायला लागली. तशी मुलं रडायला लागली. मेघा म्हणाली, माझं डोकं खूप दुखत आहे, तुम्ही असं करा, बाहेर जाऊन मुलांच्या सोबत खेळा, पण एका तासात घरी परत या. तिन्ही मुलं बाहेर खेळायला गेली आणि मेघा सोफ्यावर पडून विचार करायला लागली. तिच्या डोळ्यातून पाणी यायला लागलं. तिचा नवरा केशव जिवंत असताना तिचा हाच दादा आणि वहिनी तिची किती आवभगत करत होते. आता तिचा नवरा मेला आहे तर त्याच्या माघारी नाही तिच्या माहेरचे आणि नाही तिच्या सासरचे कोणी तिला विचारायला आले. सगळा काही मानसन्मान केशवसोबत निघून गेला. नवरा गेल्यापासून तिच्या आयुष्यात फक्त अंधार पसरला होता. नवरा जिवंत होता तेव्हा ती किती ऐशोआरामात जगत होती. घरात कुठल्याच गोष्टीची कमी नव्हती. घराची सगळी जबाबदारी नवऱ्यावर होती. नवरा असताना मेघाला घरातल्या कुठल्याही गोष्टीची चिंता नव्हती. फक्त मुलं आणि घर सांभाळायचं काम तिचं होतं. पण आता नवरा गेल्यानंतर घर आणि मुलांची जबाबदारी तिच्यावर पडली होती. कमवायला लागत होतं. गावातल्या लोकांचं टोचणारं, मनाला लागणारं बोलणं ऐकून पण घ्यायला लागत होतं. ती कुणालाही उलट बोलत नव्हती. फक्त मान खाली घालून गुपगुमानं सगळं सहन करत होती. कुणाकडे कसलीच तक्रार करत नव्हती. पण आता फक्त डोळ्यातून पाणी येत होतं. रडता रडता तिचा कधी डोळा लागला तिला समजलंच नाही. आणि जेव्हा जाग आली तेव्हा तिला धक्काच बसला, कारण मुलं अजून खेळून घरी परत आली नव्हती. ती पटकन उठली आणि बाहेर जाऊन बघितलं तर अमितने मुलांना त्याच्यासोबत बसून खायला दिलं होतं, त्यासोबत ज्यूस प्यायला दिलं होते. हे बघून मेघा रागाने लाल झाली आणि अमितला म्हणाली, तुला कळत कसं नाही का मला प्रत्येक वेळी त्रास देत असतोस? सोड माझ्या मुलांना. तुला कोणी सांगितलं होतं त्यांना खायला प्यायला द्यायला? अमित म्हणाला, मेघा असं काय झालं? असं मी काय केलं आहे? मुलं उपाशी होती, त्यांना खायला दिलं म्हणून काय झालं? मेघा म्हणाली, मला तुझे उपकार नको आहेत. तिने तिच्या मुलांना मारायला सुरुवात केली आणि घरी घेऊन गेली आणि कपाटातून पैसे काढून अमितच्या तोंडावर फेकले. हे बघून अमितच्या चेहऱ्यावर आठ्या पडल्या, पण तो काही बोलला नाही. दोन दिवसांनी तिची वहिनी उरलेलं शिळं खराब झालेलं अन्न घेऊन मेघाच्या घरी आली आणि म्हणाली, पाहुणे खूप जास्त आले होते म्हणून तुला पार्टीला बोलवलं नाही. हो, पण हे जेवण घे आणि मुलांना खायला दे. मेघानं बघितलं तर अन्न खराब झालं होतं. मेघा म्हणाली, नको वहिनी, याची काहीच गरज नाही आणि तसंही माझी मुलं जेवली आहेत. तू हे जेवण दुसऱ्या कुणाला तरी नेऊन दे.
हे बघून तिची वहिनी म्हणाली, मेघाताई, तुमच्यामध्ये खूप आखड आहे. मी तर अगोदरच बोलले होते तुमच्या भावाला, मी तुमच्या बहिणीच्या घरी जाणार नाही, कारण तिला अजून पण खूप माज आहे. तिच्यावर दाखवलेली दया अजिबात आवडत नाही. मेघा म्हणाली, वहिनी, मी मेहनत करते, कष्ट करून माझ्या मुलांचं पोट भरते, त्यांना डाळ भात चटणी भाकरी खायला घालते, पण आजपर्यंत मी माझ्या मुलांना खराब शिळं अन्न कधीच खायला घातलं नाही. हे ऐकून तिची वहिनी खूप चिडली आणि म्हणाली, अगं अनाथ मुलं कचऱ्यातून काढून अन्न खातात, तुम्ही तर बहुतेक तुमची लायकी विसरला आहात. असं म्हणून तिची वहिनी रागाने सोबत घेऊन आलेलं अन्न परत घेऊन गेली. वहिनीचं बोलणं ऐकून मेघाला खूप दुःख झालं. काय समजत काय होती तिची वहिनी तिला? कसे पण असू दे, पण ती तिच्या मुलांचं पोट मेहनत करून भरत होती. जेव्हा तिच्या श्रीमंत वहिनीला तिला तिच्या गरीब नंदेच्या घरच्या पार्टीत बोलवायची लाज वाटत होती, तर मग शिळे खराब झालेले अन्न तिच्या घरी घेऊन यायची काय गरज होती? दुसऱ्या दिवशी मेघा कामावर गेली तर जिथे ती काम करत होती त्या घरात तिची वहिनी अगोदरच येऊन बसली होती. तिच्या मालकीणसोबत गप्पा मारण्यात व्यस्त होती. जेव्हा मेघाला बघितलं तसं तिच्या चेहऱ्यावर आठ्या पडल्या आणि तिच्या मालकिनीला म्हणाली, तू या बाईला तुझ्या घरात कामाला ठेवलं आहेस होय? तिची मालकीण म्हणाली, हो. मग त्या दोघींच्यामध्ये काय बोलणं झालं काय माहीत. त्याच दिवशी तिच्या मालकिनीने झालेल्या दिवसांचे पैसे मेघाच्या हातात ठेवले आणि तिला कामावरून काढून टाकलं. मेघाने तिच्या मालकिनीला विचारलं पण तिने काहीच उत्तर दिलं नाही. ती फक्त एवढंच म्हणाली की प्रत्येकाला स्वतःचं घर प्रिय असतं. तिची मालकीण म्हणाली, तू सुंदर आहेस, तरुण आहेस, काय माहीत माझ्या नवऱ्याला तुझ्या जाळ्यात अडकवलंस तर? हे ऐकून मेघाच्या डोळ्यात पाणी आलं. तिने तर आजपर्यंत असं काहीच केलं नव्हतं. ती फक्त तिच्या कामाशी काम ठेवत होती. तिने तर अजूनपर्यंत तिच्या मालकिनीच्या नवऱ्याला बघितलं पण नव्हतं. तिच्या बहिणीने तिच्या मालकिनीचे कान भरले होते. पूर्ण तीन हजारांचं काम तिच्या वहिनीमुळे सुटलं होतं. तिच्या डोळ्यातलं पाणी थांबायचं नावच घेत नव्हतं. तरी पण डोळे पुसत घरी आली. दार उघडलं तर मुलांच्या रडण्याचा आवाज ऐकू आला. घरात येऊन बघितलं तर धाकट्या मुलाच्या डोक्याला जखम झाली होती. तिने उचलून मुलाला घेतलं आणि दवाखान्यात घेऊन गेली. त्याच्या डोक्याला टाके घातले होते. घरी आल्यावर तिला खूप टेन्शन आलं, कारण दोन हजार रुपये तर दवाखान्यात गेले होते. तिला कळत नव्हतं की सगळ्या महिन्याचा खर्च कसा काढायचा. ती डोक्याला हात लावून बसली. या महिन्यात दुकानाची दोन महिन्यांची उधारी द्यायची बाकी होती आणि आता दुकानदार तिला अजून सामान उधार देत नव्हता. ती हुंदके देऊन रडायला लागली. विचार करायला लागली की वहिनी स्वतः तर मला मदत करत नाही आणि मी मेहनत करून खात आहे ते पण तिला बघवत नाही. तिचं काम सोडवलं, तिच्यावर चरित्रहीन असल्याचा आरोप लावले. आता तिची मालकीण माहीत नाही सगळ्या गावात तिच्याबद्दल काय काय सांगत फिरेल. तिच्यामुळे आता तिची दुसऱ्या घरातली कामं पण सुटायची भीती वाटायला लागली.
मेघा खूप टेन्शनमध्ये होती. घरातलं सगळं सामान संपत आलं होतं. दुसऱ्या घरातली कामं करून तिला फक्त पाच हजार रुपये मिळत होते. आता त्यातले पण दोन हजार रुपये मुलाच्या दवाखान्यात खर्च झाले होते. उरलेल्या तीन हजारात तिला मुलांसाठी दूध, मुलीच्या शाळेची फी भरायची होती. काय करायचं काय नाही तिला कळतच नव्हतं. दोन महिन्यांचं लाईट बिल भरायचं बाकी होतं. तिने तिच्या मुलीला पण शाळेतून काढलं. नेहा तिच्या आईला म्हणाली, आई तू मला शाळेतून का काढलंस? मेघा म्हणाली, आत्ता शाळेत जायचं राहू दे. तिने शाळेत जाऊन तिच्या शिक्षकांना सांगितलं होतं, पण शिक्षक म्हणाले, जोपर्यंत तुम्ही शाळेची फी भरत नाही तोपर्यंत तुमच्या मुलीला शाळेत बसू देणार नाही. त्यामुळे नाईलाजाने नेहाला शाळेतून काढायला लागलं. मुलांच्या निरागस तोंडाकडे बघायची तेव्हा तिला तिच्या नशिबावर खूप राग यायचा. तिची काळजी घेणारं कोणीच नव्हतं. छोट्याशा गोष्टीवरून तिच्या वहिनीने तिचं काम सोडवलं होतं. तिने नंतर खूप जागेवर प्रयत्न केला, पण तिला कुठेही काम मिळालं नाही. तेवढ्यात कोणीतरी दार वाजवलं. तिनं जाऊन दार उघडलं तर समोर भाऊ उभा होता. भावाला बघून ती त्याच्या गळ्यात पडून रडायला लागली. त्याने तिच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाला, मी कालच लंडनवरून घरी परत आलो आहे. मुलांसाठी काही वस्तू घेऊन आलो होतो. पण तिच्या घरात भावाला खायला प्यायला देण्यासाठी काहीच नव्हतं. तिने तिच्या धाकट्या मुलाला सांगितलं की जाऊन दुकानातून उधारीवर कोल्ड्रिंक्स घेऊन ये. तिला वाटलं की दुकानदार तिच्या मुलाला कोल्ड्रिंक्स देईल, भावाच्या समोर तिची इज्जत राहील. मेघा खूप स्वाभिमानी बाई होती. तिचा भाऊ हॉलमध्ये बसला होता. तो तिची विचारपूस करत होता. तेव्हा मेघा हसून म्हणाली, दादा मी ठीक आहे. तू एकटा का आलास? वहिनीला आणि मुलांना का घेऊन आला नाहीस? तिचा भाऊ म्हणाला, मी त्यांना चला म्हणालो, पण त्यांनी यायला नकार दिला. तू सांग, तुझं कसं चाललं आहे? तुला प्रत्येक महिन्याला पैसे तर भेटत आहेत ना? हे ऐकून मेघा खूप हैराण झाली आणि त्याच्याकडे बघायला लागली आणि म्हणाली, दादा कुठले पैसे? तो म्हणाला, मी तर तुझ्या बहिणीकडे प्रत्येक महिन्याला तुला देण्यासाठी पैसे पाठवत होतो. ती म्हणायची की तुला पैसे दिले आहेत. हे ऐकून मेघा सुन्न झाली, कारण तिच्या बहिणीने आजपर्यंत तिला एक रुपया पण दिला नव्हता. पण ती वहिनीची इज्जत तिच्या भावासमोर ठेवण्यासाठी खोटं बोलली, कारण तिची इच्छा नव्हती की तिच्यामुळे तिच्या दादा वहिनीमध्ये भांडण व्हावे. ती म्हणाली, दादा वहिनी मला प्रत्येक महिन्याला पैसे देते. तेवढ्यात तिचा मुलगा रडत घरात आला. त्याच्या डोक्याला पट्टी बांधलेली होती आणि त्यातून रक्त येत होतं. हे बघून मेघाला धक्काच बसला. ती म्हणाली, काय झालं बाळा, तू का रडत आहेस आणि हे रक्त कसे काय यायला लागले? तिचा मुलगा रडत म्हणाला, आई त्या दुकानदाराने माझ्या कानाखाली मारली आणि मला म्हणाला, तुझ्या आईने मागच्या दोन महिन्याची उधारी दिली नाही. असं म्हणून त्याने मला दुकानातून धक्का मारला. तसा मी जमिनीवर पडलो आणि माझ्या डोक्याला लागलं जिथे अगोदर लागलं होतं. हे बघून तिच्या भावाला खूप राग आला.
तो रागात त्या दुकानदाराजवळ गेला आणि त्याच्याशी भांडायला लागला. इकडे मेघा दुसऱ्या टेन्शनमध्ये होती. तिच्या भावाच्या समोर तिचं सत्य उघड झालं होतं. तो दुकानदार ओरडून तिच्या भावाला म्हणाला, तुझी बहीण मागच्या दोन महिन्यांपासून उधार सामान नेऊन खात आहे आणि अजून पण उधारी दिली नाही. तिचं काम सुटलं आहे तर मी काय करू? मला तर माझे पैसे हवे आहेत ना? हे ऐकून मेघा चक्कर येऊन खाली पडली. भावाच्या समोर तिने जपून ठेवलेली तिची इज्जत उतरली होती. जेव्हा शुद्धीवर आली तेव्हा तिचा भाऊ बाजूला बसला होता. आमच्या आईला काय झालं असं म्हणत तिची मुलं रडत होती. ती तर लाजेने भावाच्या नजरेला नजर देऊ शकत नव्हती. तिचा भाऊ म्हणाला, तू माझ्याशी खोटं का बोललीस? तू मला एकदा सांगितलं असतंस की तुझ्या बहिणीने तुला पैसे दिले नाहीत तर मी तिला सरळ केली असती. मेघा रडायला लागली आणि भावाला म्हणाली, दादा, माझ्यामुळे तुझ्या घरात भांडण लागायला नको. मला तर काम पण मिळालं होतं, पण माहीत नाही वहिनीने त्या दिवशी माझ्या मालकिनीला काय सांगितलं, त्यांनी मला कामावरून काढून टाकलं. तिचा भाऊ म्हणाला, मी जिवंत असताना तुला लोकांच्या घरात जाऊन काम करायची काहीच गरज नाही. असं म्हणत त्याने वीस हजार काढून बहिणीच्या हातात ठेवले आणि म्हणाला, हा महिन्याचा घर खर्च. आता इथून पुढे प्रत्येक महिन्याला मी स्वतः तुला पैसे देत जाईन. मला माहीत नव्हतं की तुझी बहिणी तुझ्यासोबत असं काही काहीतरी करेल. मी तर प्रत्येक महिन्याला तुला वीस हजार रुपये पाठवून देत होतो आणि तुझ्या बहिणीला म्हणायचो की तुझं बोलणं माझ्यासोबत करून दे, पण कधीच तुझं आणि माझं बोलणं फोनवर झालं नाही आणि नाही तुझ्या बहिणीने तुला पैसे दिले. मला माझी खूप लाज वाटत आहे. त्याने मेघाचे खाते बँकेत उघडले आणि बहिणीला म्हणाला, इथून पुढे मी तुझे पैसे तुझ्या खात्यावर जमा करत जाईन. तुला काही गरज नाही कुणाकडून उधार घ्यायची, लोकांच्या घरात जाऊन धुनी भांडी करायची. भावाचं बोलणं ऐकून मेघा त्याच्या गळ्यात पडून रडायला लागली. दुसऱ्या दिवशी तिच्या बहिणीने तिच्या घरी येऊन तिची माफी मागितली, पण तिच्या चेहऱ्यावर आठ्या पडल्या होत्या. तिचा भाऊ परत लंडनला गेला, कारण त्याची तिथे चांगली नोकरी होती, चांगला पैसा मिळत होता. भाऊ गेल्यानंतर तिच्या बहिणीने परत वळून कधीच नंदेकडे बघितलं पण नाही. पण तिचा भाऊ फोनवर तिच्याशी बोलायचा आणि तिला प्रत्येक महिन्याला घर खर्च करायला पैसे पाठवत असायचा. मेघा रोज देवाकडे प्रार्थना करत असायची की तिच्या भावासारखा भाऊ प्रत्येकाला मिळावा. भावाने जेव्हापासून मेघाच्या डोक्यावर त्याचा हात ठेवला होता तेव्हापासून मेघाचे आयुष्य सुखात आनंदात जायला लागलं होतं. तिची मुलं आता शाळेत शिकत होती, चांगलं अन्न खात होती आणि सुखात जगत होती.